सर्व बाजूंनी पाकिस्तानचं कंबरडं मोडत आहे, तरी कुरापती काही थांबलेल्या नाहीत. पाकिस्ताननं सलग दुसऱ्या दिवशी ड्रोन हल्ले केले, मात्र जाबाज भारतीय सेनेनं पाकिस्तानचे मनसुबे पुन्हा एकदा धुळीस मिळवले. पाकिस्तानची सर्व बाजूंनी कोंडी होते. भारतानं नेमकं काय केलं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे pakistan बिथरले. पाकिस्ताननं चीन आणि तुर्कस्तान या देशांच्या पाठिंब्यावर भारतावर हल्ले करतोय. पाकिस्तानने पुन्हा ड्रोन हल्ले केले, मात्र भारतानं चोख प्रत्युत्तर देत पाकिस्तानचं फतेह 1 क्षेपणास्त्र हवेतच नष्ट केलंय. पाकिस्तानने जम्मू काश्मीरमधील अनेक ठिकाणांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न भारताने हाणून पाडलाय. तर भारतानं विमानाद्वारे हवेतून जमिनीवर क्षेपणास्त्र डागली. नूर खान तळ, मुरीद तळ आणि शोरकोट तळांना लक्ष्य केल्याचा दावा पाकिस्ताननं केला. एकीकडे पाकिस्तानची सर्व बाजूंनी कोंडी होते, तरी पाकिस्तानच्या कुरापती काही थांबत नाहीयेत. पाकिस्तानने जम्मू काश्मीरपासून गुजरातपर्यंत 26 ठिकाणी ड्रोन हल्ले केले. फिरोजपूरमध्ये डागलेला ड्रोन निष्क्रिय करण्यात आला, मात्र त्यानंतर आग लागली आणि त्यात 3 जण जखमी झाले. आता पाहूयात पाकिस्तानने कुठं कुठं ड्रोन हल्ले केले. श्रीनगर, अवंतीपुरा, नगरोटा, जम्मू, फिरोजपूर, पठाणकोट, फाजिल्का, लालगड, जट्टा, जैसलमेर, बारमेर, कुवारबेट, लाखीनाला या ठिकाणी पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले. पाकिस्तानने भारताच्या सीमावर्ती भागांना टार्गेट केलं, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. इतकंच नव्हे तर पाकिस्तानने नागरी विमानांचा ढालीसारखा वापर केला. लाहोरच्या आकाशात नागरी विमानं उडत होती. पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक खुली ठेवली, मात्र भारतानं संयम राखला. तर दुसरीकडे पाकिस्तानी सैन्याकडून सीमा भागात गोळीबार केला जातोय. राजौरीमध्ये केलेल्या गोळीबारात जिल्हा आयुक्त राजकुमार थापा शहीद झाले आहेत, तर 2 नागरिकांचा मृत्यू झालाय. एकूणच पाकिस्तानचे कुटील डावपेच भारत उघडे पाडत आहे, पर्दाफाश करत आहे. तसंच पाकिस्तानला अद्दल घडवा, एकदाचा धडा शिकवा अशा भावना तमाम भारतीय व्यक्त करत आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.